अशी चमचमीत पाटवड्यांची भाजी एकदा बनवून बघा, एक नाही तर 3 भाकऱ्या खाल एवढी चविष्ट होते. कशी बनवायची ते सांगते. इथे खडे मसाले घेतलेत. खडे मसाल्यांमध्ये दालचिनी, 3 वेलदोडे, 1 चमचा भर जिरं, 2 चमचे धने, 2 चमचे पांढरे तीळ, 2 चमचे डाळ आणि 3-4 लवंगा आणि 3-4 काळी मिरी घेतलेली आहे. आता हे सगळं आपल्याला भाजून घ्यायचं आहे, पण याच्याबरोबर आपल्याला थोडंसं खोबरं आणि कांदा पण लागणार आहे भाजायला. तर इथे खोबरं मी किसून घेतलेलं आहे आणि साधारण इथे 2 छोटे कांदे मी कट करून घेतलेले आहेत. तुमच्याकडे मोठा कांदा असेल तर एकच कांदा पुरेसा होतो. आणि कांद्याच्या बरोबर मी इथे कोथिंबीर पण लगेच चिरून घेते, आपल्याला भाजीवर नंतर घालायला लागणार आहे. आता लसूणाच्या साधारण आपल्याला 10-12 पाकळ्या लागणार आहेत, त्याच्याने छान टेस्ट येते, त्यामुळे लसूण मी इथे 10-12 पाकळ्या घेतलेला आहे. आता हे सगळं झाल्यानंतर जे खडे मसाले घेतलेले आहेत ते भाजून घ्यायचे छान व्यवस्थित. बारीक गॅसवरती साधारण एक 5 ते 7 मिनटं कॉन्स्टंट भाजत राहायचं, म्हणजे ते छान व्यवस्थित भाजले जातात. खडे मसाले भाजून झाले ना की मग ह्याच्यामध्ये आपल्याला खोबरं आणि कांदासुद्धा भाजून घ्यायचा आहे. खोबरं आणि कांद्याने सुद्धा छान स्वाद असा येतो. आणि या खडे मसाल्यांमुळे काय होतं, एक भाजी छान अशी मिळून येते आणि टेस्ट पण एकदम छान वेगळी लागते. आता हे मी काढून घेते. ह्याच्यामध्ये आपण कांदा आणि खोबरं देखील भाजून घेणार आहोत. कांदा आणि खोबरं भाजायला साधारण जास्तीत जास्त 2 मिनटं लागतात. लगेचच कांदा असा ब्राउनिश होऊन जातो, खोबरं पण लगेचच भाजलं जातं. पण कांदा आणि खोबरं भाजलं ना की छान असा एक स्वाद येतो, त्यामुळे भाजून घ्यावं कायम. ज्यावेळेला आपण वाटण करतो ना त्यावेळेला वाटणामध्ये भाजलेला कांदा, खोबरं वगैरे भाजलेले खडे मसाले छान लागतात. आता हे मी एकत्रच वाटून घेणार आहे, त्यामुळे ह्याच्यामध्ये आधी खडे मसाले घालून घेतले, नंतर भाजलेला कांदा आणि खोबरं जे आहे तेही ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. नंतर थोडंसंच पाणी घालून आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे, जास्त पाणी घालायचं नाही, फक्त ते वाटलं जाईल एवढंच आपल्याला अगदी एक 4 ते 5 चमचे पाणी घालून घ्यायचं आहे. पाणी घालून झालं ना की मग ह्याच्यामध्ये आपण जे लसूण सोललेला होता तोही घातलेला आहे. मी लसूण भाजून घेतलेला नाही आहे, तुम्हाला जर लसूण भाजून घ्यायचा असेल तर तुम्ही तसा भाजूनही घेऊ शकता. आता इथे आपलं वाटण तयार झालेलं आहे. आता काय करायचं, इथे मी तेल जरा जास्त घेतलेलं आहे, साधारण 10 ते 12 मोठे चमचे मी इथे तेल घेतलेले आहे, कारण की पाटवड्यांच्या भाजीला तेल हे जास्त लागतंच. नंतर ह्याच्यामध्ये 1 चमचाभर मोहरी घालून घेतलेली आहे, अर्धा चमचा इथे हळद घातलेली आहे, अर्धा चमचा हिंग घातलेला आहे, 1 मोठा चमचा लाल तिखट घातलेला आहे आणि कलर छान यावा म्हणून ह्याच्यामध्ये 1 मोठा चमचा बॅडगी मिरची मसाला घातलेला आहे, म्हणजे ती कलरची असते ना ती मिरची. आणि मग ह्याच्यामध्ये आपण वाटलेलं वाटण घालून घ्यायचं. इथे तुम्हाला तिखट जर का कमी जास्त हवं असेल तर तुम्ही अजूनही वाढवू शकता, म्हणजे तुम्हाला किती तिखट हवं आहे त्याप्रमाणे. पण 1 मोठा चमचा घातला ना की परफेक्ट तिखट होतं, म्हणजे खूप जास्त स्पायसीही होत नाही आणि एकदम कमी तिखटही होत नाही, परफेक्ट होतं. तुम्हाला स्पायसी हवं असेल तर तुम्ही इथे 2 चमचे तिखट घालू शकता.
आता छान हलवून घ्यायचं, याला छान असं तेल सुटलं पाहिजे. हे बघा, मस्तपैकी असा आपला मसाला इथे तयार झालेला आहे. आता हा मसाला असा व्यवस्थित तयार झाला की जे मिक्सरचं भांडं होतं ना त्याच्यातच भांडंभर मी पाणी घेऊन ह्याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे. आता तुम्हाला किती पातळ भाजी आहे त्यावर डिपेंड आहे तुम्ही पाणी किती घालताय ते. आता मी इथे मिक्सरचं एक भांडंभर म्हणजे साधारण 1 ग्लास पाणी घातलं. मला ती घट्ट वाटलं म्हणून मी अजून 1 ग्लास वरून पाणी घालून घेतलं. छान आता हे व्यवस्थित हलवून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं मसाला आणि हे जे पाणी आहे ते छान हलवून एकजीव करून घ्यायचं. एकजीव करून झाल्यानंतर ना ह्याच्यामध्ये आता चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आणि मीठ घालून झालं की पुन्हा एकदा हलवून मग त्याला उकळी येऊ द्यायची, म्हणजे उकळी येईपर्यंत हे गरम होऊ द्यायचं. छान अशी उकळी ह्याला आली पाहिजे. हे बघा, छान असं व्यवस्थित हलवून घ्यायचं. आता ह्याला उकळी येईपर्यंत गॅसवर तसंच ठेवूयात. तोपर्यंत आपण डाळीचं पीठ मळून घेऊयात. मी इथे एक मोठी वाटी डाळीचं पीठ घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये मीठ घालून घ्यायचं चवीप्रमाणे आणि अर्धा चमचा हळद घालून घ्यायची. इथे तुम्हाला तिखट घालायचं असेल तर तुम्ही तिखटही घालू शकता. मी तिखट इथे स्किप केलेलं आहे, तिखट नाही घालणार आहे मी इथे. आता 1 चमचाभर याच्यामध्ये जिरं घालायचं आणि 1 चमचाभर ओवा घालायचा. हे सगळं घालून झालं की थोडं थोडं पाणी घालून हे डाळीचं पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. पण लक्षात ठेवा, पाणी एकदम थोडं थोडं घालायचं, एकदम जास्त घातलं ना तर एकदम ते पातळ होऊन जाईल आणि लाटताना प्रॉब्लेम येईल. त्यामुळे अगदी कणकण पाणी घालून ते छान व्यवस्थित मळून घ्यायचं. डाळीचं पीठ चिकट असल्यामुळे ना पाण्याचा अंदाज याला जरा थोडासा प्रॉब्लेम होतो, त्यामुळे थोडं थोडं पाणी घालायचं. अगदी शेवटी याच्यावर तेल घालायचं आणि पीठ छान असं मळून घ्यायचं. पीठ म्हणजे तेल घातल्यानंतर डाळीचं पीठ चिकटत नाही हाताला, पाणी घालून मळताना ते थोडंसं चिकटतं. हे बघा, असं छान असं डाळीचं पीठ आपल्याला मळून घ्यायचं. हे बघा, हे खूप जास्त असं घट्टही नाही आहे आणि खूप जास्त असं पातळही नाही आहे, अशा पद्धतीने मळून घ्यायचं. आता काय करायचं, पोळपाटाला तेल लावायचं आणि हे आता जे पीठ मळलेलं आहे याचे 2 माझ्या लाट्या तयार होतील. एक लाटी घेतली आणि ह्याच्यावरती घालून छान लाटून घेतली. फार जास्त पातळ लाटायचं नाही आपल्याला, जाडच लाटायचं आहे, कारण की पाटवड्या ज्या असतात त्या जाड असतात, त्यामुळे थोडंसं जाडच लाटून घ्यायचं आहे आपल्याला. थोडं चिकटतं हे, त्यामुळे पोलपाटाला तेल लावून घ्यायचं आणि लाटण्यालाही हवं तर तुम्ही तेल लावून घेऊ शकता, म्हणजे चिकटणार नाही. आता हे असं लाटून झाल्यानंतर शंकरपाळ्यांच्या आकारातल्या मी इथे कट करून घेते. शंकरपाळ्यांचे आकार तुम्ही चौकोनीही आकार इथे कट करून घेऊ शकता. हे सुरीला पण मी इथे थोडंसं तेल लावलं, कारण की काय ते डाळीचं पीठ जे आहे ते चिकटतं सुरीला पण, त्यामुळे. आणि व्यवस्थित असं छान अशा त्याच्या वड्या पाडून घ्यायच्या. मी थोडंसं पातळ थोडंसं जाड असं ठेवलं आहे, फार जास्त असं जाड पण ठेवलेलं नाही. हे बघा, अशा पद्धतीने मी वड्या पाडून घेतलेल्या आहेत. आता इथे आपल्या जे आपण मसाला तयार केलेला आहे, रस्सा जो तयार केलेला आहे त्याला छान अशी भरपूर उकळी आलेली आहे, मोठ्या गॅसवर ठेवलेला आहे. आता ह्याच्यामध्ये ह्या सगळ्या पाटवड्या ज्या आहेत त्या घालून घ्यायच्या डाळीच्या पिठाच्या.
या सगळ्या वड्या याच्यामध्ये घालून झाल्यानंतर त्या लगेचच शिजतात. एक साधारण 5 ते 7 मिनटं शिजवलं ना, हे बघा लगेचच वरती यायला लागतात, खाली बसत नाहीत. वरती आल्या म्हणजे समजून घ्यायचं की हे शिजलेलं आहे. काय वडी पातळ आहे आणि खूप जास्त उकळतं पाणी असल्यामुळे ते पटकन शिजलं गेलं. आता ह्याच्यावर शेवटी कोथिंबीर घालून घ्यायची. खूप अप्रतिम अशी भाजी तयार होते. तुम्ही एकदा नक्की करून बघा. तुम्ही पोळीबरोबर, भाताबरोबर, भाजीबरोबर ही सॉरी भाजीबरोबर म्हणते, भाकरीबरोबर ही भाजी तुम्ही खाऊ शकता. खूपच सुंदर तयार होते. एकदा नक्की करून बघा. आणि तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर मला एक कमेंट नक्की करा की माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली आणि तुम्ही कुठून रेसिपी बघताय हेही मला नक्की सांगा. आणि इथे या भाजीला पाटवड्यांची भाजी असं म्हणतात, तुमच्या इथे या भाजीला काय म्हणतात तेही सांगा. हे बघा आपली भाजी तयार झाली. खूप पटकन तयार होते, चविष्ट होते. एकदा नक्की करून बघा. आणि रेसिपीज आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी अशाच सिंपल आणि साध्या रेसिपीज चॅनलवर अपलोड करत असते. भेटू पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.